शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ बघत असताना मित्रांनो, Marathi नऊ वर्ष गुढीपाडव्याच्या सगळ्या महाराष्ट्रातील शेतकरी बंधू आणि भगिनींना डॉक्टर किसानच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देत असताना, या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत असताना आपण रिकटच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. द्राक्ष बागायतदारांना शुभेच्छा देत असताना, त्याचप्रमाणे इतरही भाजीपाल्याची शेती करत असताना या नव वर्षामध्ये आपल्याला काय संकल्प करायचा आहे, प्रामुख्याने आपण ज्या मातीमध्ये भाजीपाल्याची शेती असेल, फळपिके असेल, हे करत असताना मातीचं संवर्धन करून माती कशी सुपीक बनवता येईल आणि त्यामुळं आपला उत्पादन खर्च कसं कमी होऊन आपलं जास्त उत्पादन मिळेल आणि बाजारभावाची शाश्वती नसताना शेतीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने नफा कमवू शकतो. हाच एकमेव संकल्प आजच्या या Marathi नऊ वर्षाच्या दिवशी दोन हजार पंचवीसचा गुढीपाडव्याचा पहिला दिवस, Marathi नऊ वर्ष चैत्र महिन्याचा पहिला दिवस आपण साजरा करतोय आणि त्या दिवशीचा हा रिकटचा व्हिडिओ घेत असताना प्रामुख्याने व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. रिकट नंतर पंजा मारल्यापासून ओलांडा कसा झपाट्याने तयार करता येईल, जेणेकरून काडी आपल्याला परिपक्वतेकडे नेऊन सूक्ष्मघड निर्मिती चांगली करून पहिल्या वर्षी चांगलं उत्पादन घेता येईल. संक्षिप्त स्वरूपात व्हिडिओचा विषय सांगतो. रिकटच्या प्लॉटचा पंजा मारल्यानंतर ओलांडा तयार करून सूक्ष्मघड निर्मिती चांगली कशी करू शकतो झपाट्याने, त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी येतात. आपण जर बघितलं या ठिकाणी आपण बघतोय हा म्हणजे हे इथं आपण रिकट केलंय, जवळजवळ अडीच पावणे तीन फुटावर रिकट केलंय. इथून वरती नेत असताना या बगलफुटी आपण ठेवून घेतल्या तिसऱ्या पानावर. इथं जी काडी धरतोय आपण ही काडी देखील धरू नका, हिला परत काढून टाका. इथून वरती तुम्ही काड्या पकडू शकतात. आता हे दोन आपण या ठिकाणी या फुटी आहेत, या फुटी व्यवस्थितरित्या अशा बांधून घ्या. इथं बांधली आपण, इथं एक दोरी लावून घ्या, इथं दुसरी दोरी लावा. याला ही जी तार ओढली आहे साधारणतः एक सव्वा फुटावर, याच्या पुढे येऊ द्या ही फूट, ही फूट इथपर्यंत येऊ द्या. इथं तिला शेंडा पिंचिंग करून घ्यायचा, म्हणजे पाठीमागे ह्या ज्या बगलफुटी निघतील त्या बगलफुटी आपण तिसऱ्या चौथ्या पानावर पिंचिंग केल्यानंतर सबकेन आपण त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणजे थोडक्यात ही जी फूट आहे हे बघा, एक दोन तीन, इथं आपण इथं आपण हा शेंडा पिंचिंग करायचा आहे, याला आपण सबकिन म्हणतो. आणि इथंच आपल्याला थ्रिप्सचा प्रादुर्भाव जास्त जाणवणार आहे. फुटी वरती आणत असताना या शेंड्यावर थ्रिप्सचा प्रादुर्भाव जाणवेल पुढच्या एक दीड महिन्यापर्यंत. त्यासाठी आपण थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, पिवळा कोळी असेल, लाल कोळी असेल, सकिंग पेस्ट ज्याला आपण म्हणतो, सूक्ष्म कीड ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये आपल्याला फवारणीच्या माध्यमातून दर आठ दिवसाला कोणत्या दोन तीन कीटकनाशकच्या फवारण्या तीस पस्तीस दिवसात आपल्याला घ्यायच्या आहे. आठ चौक बत्तीस चार फवारण्या कीटकनाशकच्या कोणत्या घ्यायच्या आहे. या स्टेजला पहिली फवारणी घेत असताना धनकीर्ती ॲग्रो केअरचं बायोडी तीनशे तीन दोनशे लिटरला अडीचशे मिली आणि चाळीस ग्रॅम लिसंटा किंवा पोलीस, चाळीस ग्रॅम लिसंटा किंवा पोलीस, काम तुमचं देशांतर्गत बाजारपेठेचं असू द्या, निर्यातक्षम बाजारपेठेचा असू द्या, हा पहिला स्प्रे तुम्ही घेतला. बायोडी तीनशे तीन अडीचशे मिली आणि त्याच्यासोबत लिसेंटा चाळीस ग्रॅम किंवा पोलीस चाळीस ग्रॅम घरडाचं.
हा कीटकनाशकचा स्प्रे झाला. त्यानंतर आपल्याला डावणी मिल्डू, भुरी आणि करपा या तिन्ही रोगाचा प्रादुर्भाव सातत्याने पुढच्या काही दिवसात ढगाळ हवामान, किरकोळ पावसाची शक्यता असताना त्या ठिकाणी प्रिव्हेंटिव्हमध्ये बुरशीनाशकची फवारणी करत असताना डावणी किंग पाचशे मिली, झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम. आणि त्याच दरम्यान जमिनीतून आपल्याला काय ॲप्लिकेशन द्यायचं आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना आपल्याला पंजा मारल्यानंतर फुटी देखील मिळाल्या पाहिजे, पेऱ्यातील अंतर न वाढता आपल्याला चांगल्या पद्धतीने सूक्ष्मघड निर्मिती त्या ठिकाणी झाली पाहिजे. त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस, पाचशे ग्रॅम बोरान हे एक ॲप्लिकेशन द्यायचं आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्यांचं नाव मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव अजय सुदाम थेटे, राहणार पालखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद दोनशे एकवीस झिरो सात नऊ झिरो तीन.
तर आपली ही रिकट करून किती दिवस झाले?
आता हे बारा फेब्रुवारी तरी कटे आपलं.
बारा फेब्रुवारी.
हो,
तर आपण व्हिडिओ घेतोय एकोणतीस मार्चला आणि एकतीस मार्चला पाडव्याच्या दिवशी, आदल्याच दिवशी व्हिडिओ घेतोय आणि तुम्हाला शुभेच्छा देतोय, त्याबद्दल कृपया कोणी राग मानू नका, गमतीचा भाग सोडून द्या.
एकोणतीस तारखेला. हो,
आता बारा फेब्रुवारी म्हणजे ते दिवस की ते अठ्ठावीस तारखेचा महिना होता, अकरा दिवस सोडून द्या ते सतरा दिवस आणि हे एकोणतीस दिवस, दिवस झाले शेहेचाळीस.
एकोणतीस
शेहेचाळीस दिवसात पंजापर्यंत नव्वद टक्के प्लॉट आलाय तुमचा.
आलेलं. हो, नव्वद.
तरी तुमच्याकडे पाण्याची कमतरता, खाली कांद्याची लागवड केली आहे, या दोन चुका तुम्ही केलेल्या आहेत.
पाण्यात थोडा लागवड केली केले. हो,
कांदा जर नसता तर थ्रिप्सचा प्रादुर्भाव झाला नसता आणि शेंडा फास्ट चालला असता आणि लवकर म्हणजे ही जी स्टेज आहे ही सत्तर ऐंशी टक्के असते.
प्रादुर्भाव झाला नसता. हो, फास्ट चालला असता असती.
हा जो वलंडा नीट लक्षात घ्या, परत एकदा दाखवतो. ह्या ज्या फुटी दिसत आहे तुम्हाला, ह्या ज्या बगल फुटी निघताय याच्यावर थ्रिप्सचा अटॅक होऊ नये म्हणून धनकीर्तीचं अडीचशे मिली, धनकीर्ती ॲग्रो केअर सांगली यांचं अडीचशे मिली बायोडी तीनशे तीन निसेंटा चाळीस ग्रॅम, आठ ते नऊ दिवस जाऊ द्या. त्यानंतर परत एकदा कीटकनाशकची फवारणी घेत असताना इक्वेशन प्रो शंभर मिली, दोनशे लिटरचं प्रमाण सांगतोय प्रत्येक फवारणीचं, त्या ठिकाणी शंभर मिली इक्वेशन प्रो, शंभर मिली डेलिकेट असा एक स्प्रे घ्या. परत दहा बारा दिवस जाऊ द्या. त्यानंतर जम्प चाळीस ग्रॅम, मोएंटो एनर्जी दोनशे मिली असा एक तिसरा कीटकनाशकचा स्प्रे घ्या. डावणी किंग झेड अठ्ठ्याहत्तर घेतलं, खालून ड्रीपमधून तुम्ही काय देताय एक लिटर पंजा मारल्यानंतर पंजा मारून वलंडा त्या ठिकाणी या पद्धतीत स्टॉप करताय, या पद्धतीत स्टॉप करताय तारींपर्यंत. त्यावेळेस एकरी एक लिटर हॅपी न्यूज, एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस त्या ठिकाणी देऊन घ्यायचं, पाचशे ग्रॅम बोरान. त्या त्याच दरम्यान डावणी किंग आणि झेड अठ्ठ्याहत्तरचा स्प्रे करताय. तुम्हाला तीन कीटकनाशकांचे स्प्रे सांगितले. ज्या वेळेस तुम्ही त्या ठिकाणी हॅपी न्यूज आणि झिरो साठ वीस बोरान देताय तिथून नऊ ते बारा दिवसाच्या दरम्यान, नऊ ते बारा दिवसाच्या दरम्यान परत एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचं, एकरी एक लिटर प्लॅटिनम, एकरी एक लिटर प्लॅ प्लॅटिनम अभिनील ॲग्रोचं, जेणेकरून जी सबकेन तुम्हाला करायची ती सबकेन चांगली फुटून आली पाहिजे. त्यासाठी एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत पाच किलो फिनोलेक्सचं पंधरा तीस पंधरा. पहिल्या वर्षी चांगल्या दर्जाचा माल घ्यायचा असेल, चांगली सूक्ष्म निर्मिती करायची असेल तर ते ड्रिपमधून देऊन घ्या.
तीन कीटकनाशकच्या फवारण्या तुम्हाला दहा बारा दिवसाच्या अंतराने सांगितल्या. त्याचप्रमाणे डावनी किंग आणि झेड अठ्ठ्याहत्तरचा स्प्रे सांगितला. त्यानंतर मध्ये एखादा चांगला कुमानेल पाचशे मिली, स्कोर शंभर मिली असा एक स्प्रे देऊन घ्या. ज्या वेळेस सबकेन तुमची फुटायला लागेल, तिसऱ्या पानावर सबकेन केली, या पद्धतीत मी तुम्हाला सांगितलं. इथं जी सबकेन आपण करतोय, ही सबकेन फुटून येताना तुम्हाला बायो तीनशे तीन, बायोडी तीनशे तीन धनकीर्तीचं अडीचशे मिली आणि त्याच्यासोबत लिसेंटा किंवा पोलीस चाळीस ग्रॅम ही फुटून येईल. इथं कुठंतरी फूट निघेल, अशी बारीक फूट निघेल ही बा. आता ओला ओलांना मोडला, ठीक आहे, जाऊ द्या, मोड द्या, तुम्हाला व्यवस्थित दाखवून देतो. जसं सबकेन नंतर ही कवळी फूट तुम्हाला निघेल, सबकेन नंतर ही कवळी फूट निघेल, त्यावेळेस हे कीटकनाशक बायोडी तीनशे तीन आणि त्याच्यासोबत लिसेंटा किंवा पोलीस. हिचा तिसरा पान येईल त्यावेळेस दोनशे लिटरला दोनशे लिटरला हॅपी न्यूज पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. जसंही चौथं पाचवं पान येईल त्यावेळेस अनुष्का व्हरायटी असेल, देशांतर्गत बाजारपेठेचं काम करताय, त्यावेळेस लिवोशिन शंभर ते दीडशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, कॅब्रिओटॉप तीनशे ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. मित्रांनो, आपल्याला जर रिकटच्या प्लॉटमध्ये पंजा मारल्यानंतर लवकरात लवकर ओलांडा बनवून काडी त्या ठिकाणी चांगली परिपक्वता, सूक्ष्मघड निर्मिती करायची असेल तर चांगल्या पद्धतीत पाणी नियोजन, अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन या तिन्ही गोष्टी सांगण्याचा मी आतापर्यंत प्रयत्न करत आलो. परत एकदा माझ्यासोबत शेतकरी आहे. शेवटचा एक प्रश्न विचारतो तुम्हाला की कांदा शेती म्हणजे तुमच्या डोक्यात होतं की कांद्याचं पीक मिळेल, यावर्षी माल नाही आला तरी चालेल, पण डॉक्टर किसानकडं रिकट नंतर बारा फेब्रुवारी नंतर तुम्ही पंधरा दिवसांनी प्लॉट रजिस्टर केला.
चालेल. प्लॉट रजिस्टर केला, हो.
खरी किमया तीस दिवसात डॉक्टर किसाननी काय केली?
काहीच नाही सर, जे आप तुमचं शेड्यूल आलं आहे ऑनलाईन तर त्याच्यात मी खूप आनंदी आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे या प्लॉटला एक आहे या प्लॉटला आजपर्यंत पंजा मारून पंजा तयार झाला आपला, पण त्याला शिकाऱ्यांनीच पावडर आहे आज पण. जर या प्लॉटला जर tractor ने किंवा हाताने आपल्या त्याची पावडर असती त्याच्यापेक्षा अजून प्लॉट आपला चांगला डेव्हलप असता. पण मी डॉक्टर किसानचं खूप धन्यवाद करतो का एवढ्या कमी खर्चामध्ये एवढा प्लॉट सुंदर बनवला, हेच खूप महत्त्वाचं आहे. आणि या प्लॉटला आत्तापर्यंत म्हणजे मागच्या व्हिडिओला दोनच ॲप्लिकेशन होते, त्यानंतर एक ॲप्लिकेशन बा अजून बारा एकसष्टचं गेलं, नाही तर अजून काहीच खर्च नाही केला प्लॉटला. आणि इतका सुंदर प्लॉट झाला, माझा काही अपेक्षा नव्हती मालक माझा प्लॉट असा होईल, त्याच्यापेक्षा माझ्या अपेक्षापेक्षा खूप सुंदर प्लॉट सरांनी बनवून दिला माझा.
नक्कीच गुढीपाडव्याच्या दिवशी हा व्हिडिओ बघताय, त्याच्यानंतर अक्षय तृतीया येईल त्यावेळेस ओलांडा बनून सबकेन केलेल्या याच प्लॉटचा व्हिडिओ अक्षय तृतीयाच्या दिवशी अजय थेटेसोबत तुम्हाला पाहायला मिळेल की डॉक्टर किसान नक्की काय काम करतं आणि जे व्हिडिओमध्ये जो बोलेगा वही करेगा,
खरं खरं आहे.
बरोबर ना?
हो हो, खोटं काहीच नाही, जे आहे ते एकदम डोळ्यांनी आहे. आणि लोक म्हणतात का डॉ डॉक्टर याचे त्याचे पावडरचे नाव करता किंवा हे करता, असं कुठलाच प्रकार नाही इथं. जे आहे ते एकदम सत्यमेव जयते सगळं. त्याच्यामुळे माझी तुला शेतकऱ्यांना विनंती का तुम्ही एकदा सरांचा किंवा डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घ्यावा, एवढी मी स्वतः अनुभव घेऊन सांगतो, बाकी काहीच नाही, एवढं याच्या पुढं नाही बोलू शकत.
नक्कीच यांची विनंती आहे, पण मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की नवीन शेतकऱ्यांसाठी डॉक्टर किसानचे दरवाजे कायमचे बंद झालेले आहेत. मी बऱ्याचशा वेळा चान्स दिला, पाडव्यापर्यंत रजिस्ट्रेशन करा, आता इथून पुढं बंद असतील.
पण शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला वेगवेगळी माहिती, प्लॉट कसे सक्सेस करायचे ते व्हिडिओ रोजच्या रोज वेगवेगळ्या पिकाचे व्हिडिओ देतच राहील. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
हो.